भारताचा पाकिस्तानला पहिला दणका. सर्जिकल स्ट्राईक पेक्षाही भयानक स्ट्राईक झाली आहे वॉटर स्ट्राईक. भारतानं नेमका काय निर्णय घेतलाय, पाकिस्तानला कशा पद्धतीनं धडा शिकवलाय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. भारताने एकोणावीसशे साठच्या सिंधू जल कराराला स्थगिती दिली आहे आणि हे सगळं घडलंय आताच नुकता घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर. हा निर्णय भारतानं घेतलाय आणि पाकिस्तानला आतापर्यंतची सर्वात कठोर शिक्षा मिळाली आहे. हा करार एकोणावीसशे पासष्ट, एकोणावीसशे एकाहत्तर आणि कारगिल युद्धासह अनेक दहशतवादी हल्ल्यानंतरही टिकून होता. मात्र आता भारतानं पश्चिमेकडील नद्या ज्या आहेत सिंधू, झेलम आणि चिनाब या सगळ्या उपनद यांच्या उपनद्यांचा पाणी पुरवठा त्वरित थांबवण्याचा निर्णय आता भारतानं घेतलाय. त्यामुळे पाकिस्तानच्या चार पैकी दोन प्रांतामध्ये उन्हाळ्याच्या तीव्र काळात सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा प्रभावित होणार आहे. या निर्णयामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा कणा मोडण्याची शक्यता आता जास्त वर्तवली जाते. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार पाणी रोखणे हा युद्ध घोषित करण्याचे वैध कारण मानले जाते. मात्र भारतानं असा निर्णय आता घेतलाय. खरं तर हा एक ऐतिहासिक निर्णय म्हणावा लागेल. सिंधू जल करारानुसार सतलज, बियास आणि रावी या पूर्वेकडील नद्यांचं पाणी भारताला अमर्याद वापरण्यासाठी मिळालं, तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडील नद्यांचं पाणी प्रामुख्यानं पाकिस्तानला देण्यात आलं. भारताला या पश्चिम नद्याचा वापर घरगुती गरजा, सिंचन आणि जलविद्युत निर्मितीसाठी करता येतो. मात्र पाणी साठवण क्षमतेच्या अभावामुळे भारत आपला कायदेशीर वाटा पूर्णपणे वापरू शकलेला नाही. करारानुसार भारताला पश्चिम नद्यांवर छत्तीस लाख एकर फूट पाणी साठवण क्षमता निर्माण करण्याचा अधिकार आहे, परंतु आतापर्यंत याची पूर्तता झालेली नाही. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर या सगळ्या गोष्टीचा गंभीर परिणाम होणार असल्याचं बोललं जातंय. पाकिस्तानच्या तेवीस टक्के अर्थव्यवस्था आणि चौतीस टक्के कर्मचारी वर्ग सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पाकिस्तानच्या एकूण पाण्यापैकी पंच्याऐंशी टक्के सिंधू आणि त्याच्या उपनद्यांमधून येतो. भारताच्या या पाणीबंदीमुळे पाकिस्तानमधील शेती, उद्योग आणि दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होणार आहेत. विशेषतः उन्हाळ्याच्या काळात पाण्याची कमतरता तीव्र होऊ शकते, ज्यामुळे अन्न सुरक्षा आणि आर्थिक स्थैर्याला धोका निर्माण होऊ शकतो. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला हा एक मोठा धक्काच म्हणावा लागणार आहे. काही तज्ज्ञांच्या मते यामुळे सामाजिक अस्थिरता आणि आंतरराष्ट्रीय तणाव वाढू शकतो. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार पाण्याचा प्रवाह रोखणे हे युद्धाचं कारण ठरू शकतं. यामुळे पाकिस्तानच्या प्रतिक्रियेकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्या गोष्टीचा बांगलादेश आणि चीन यांच्यासाठी सुद्धा हा एक इशारा म्हणावा लागेल. भारताचा हा निर्णय केवळ पाकिस्तान पुरता मर्यादित नाही, तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांच्या खालच्या भागात वसलेल्या बांगलादेशाच्या बेकायदा सरकारला हा इशारा आहे. तसंच चीनच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह आहे. भारताच्या उत्तरेकडील वीस टक्के पाणी पुरवठा हा तिबेटमधील हिमनद्यांच्या वितळण्यावर अवलंबून आहे. चीनच्या यापूर्वी पाण्याचा वापर जो आहे शस्त्रासारखा करण्याची शक्यता व्यक्त केली आहे. भारताच्या या निर्णयामुळे चीनला पाणी हस्तक्षेपाचे कायदेशीर उदाहरण मिळाले आहे, ज्याचा वापर तो भारताविरुद्ध करू शकते. त्यामुळे भारत चीन संबंधावरही या सगळ्या गोष्टीचा परिणाम होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र सर्जिकल स्ट्राईक पेक्षाही ही डेंजर, भयानक वॉटर स्ट्राईक म्हणावी लागेल आणि मोदी सरकारनं हा निर्णय घेतला आहे. पुढे नेमकं या सगळ्या निर्णयाचे पडसाद काय उमटतील हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.